चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अ, बरेच दिवस म्हणजे कालपासून परवापासून तुम्ही पाहत असाल की अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अ, महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि या संदर्भात अनेक गोष्टी होत्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अर्ज पंधरा तारखेपर्यंत करायचे, त्यामुळे अ, त्याच्यामधल्या काही गोष्टी आहेत अ, किंवा कागदपत्रांच्या संदर्भातले काही अ, महत्त्वाचे मुद्दे होते, तर त्याच्याबद्दलचं अनेक अ, लोकांनी अ, अ, प्रश्न विचारले की एवढ्या दिवसात होऊ शकतं का, किंवा अ, काही लोकांनी हे सुद्धा सांगितलं की अ, कागदपत्रांच्या संदर्भातल्या काही अटी होत्या, अ, त्या प-, क-, शिथिल करता येऊ शकतात का, किंवा अ, अजून अ, दुसरी महत्त्वाची गोष्ट होती अ, ती म्हणजे अ, याच्या संदर्भातलं अ, जे आहे अ, अर्ज करण्याच्या तारीख आणि याच्या संदर्भातलं अ, पुढे घेता येऊ शकतं का. तर सगळ्यात अगोदर महत्त्वाची गोष्ट आहे अ, अ, माझी लाडकी बहीण जी मुख्यमंत्री अ, योजना आहे अ, त्याची अर्ज भरण्याची तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत वाढलेली आहे. त्यामुळे हे एक लक्षात घ्या, एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज अ, करता येऊ शकतं. त्यामुळे लाभार्थ्यांनी अ, तात्काळ अ, म्हणजे जे आता तहसील ऑफिसच्या बाहेर डोमेसाईल प्रमाणपत्रासाठी असतील, उत्पन्नाच्या दाखल्यासाठीचे अ, खूप मोठी गर्दी तुम्हाला दिसून येते, तर ती आता करण्याची तिथे आवश्यकता नाही आहे. ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की अ, एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता आणि जो लाभ मिळणार आहे तो एकतीस ऑगस्टपर्यंत जे महिला अ-, अर्ज करणार आहेत त्यांना तो लाभ जुलै दोन हजार चोवीस पासूनच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केला तरी तुम्हाला तो लाभ मिळणार आहे आणि जून म-, जुलै महिन्या, महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही अर्ज केला तरी जुलैपासून तुम्हाला अर्ज, अ, हे होणार आहे, त्यामुळे, अ, तो, अ, लाभ मिळणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की योजनेच्या याच्यामध्ये वयोगट, अ, एकवीस ते, अ, पासष्ट वय, अ, वयोगटापर्यंत आता, अ, अ, प-, या योजनेचं हे वाढवण्यात आलेले, कक्षा वाढवण्यात आलेले आहे. त्यामुळे पूर्वी जे वयोगट होतं एकवीस ते साठ त्या ते आता वगळण्यात आलेलं आहे आणि त्याचं वयोगट आता एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या स-, ज्या काही महिला आहेत त्या महिलांना, अ, अर्ज करता येणार आहे. त्यामुळे ते एक महत्त्वाची गोष्ट, अ, तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. दुसरी गोष्ट आहे, अ, म-, महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे, त्यामुळे आपण एक व्हिडिओ तयार करणार होतो, परंतु सध्या आता, अ, जे प्रमाणपत्र अधिवास प्रमाणपत्रासाठीची जी अट आहे ती अट शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे, अ, आता एखाद्या महिलेकडे जर, अ, प्रमाणपत्र नसेल तर त्यांनी पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड दाखवायचं आहे किंवा मतदार ओळखपत्र दाखवायचं आहे किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला. त्यामुळे ते एक लक्षात घ्या, मतदान कार्ड, रेशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला यापैकी एक जरी प्रमाणपत्र त्यांनी दिलं तरी पण तुम्हाला या योजनेमध्ये भाग घेता येणार आहे. त्यामुळे ते एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये दिसून येईल, बदल हा महत्त्वाचा दिसून येईल.
तिसरी महत्त्वाची गोष्ट होती की पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर अशा महिलांना या योजनेमध्ये सहभागी होता येत नव्हतं, पण आता या योजनेमध्ये पाच एकरपेक्षा जास्त जर शेती असेल तरी या याच्यामध्ये योजनेमध्ये भाग घेता येतो. त्यामुळे द पाच एकरपेक्षा जास्त जर शेती असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेमध्ये भाग घेता येणार आहे. दुसरी गोष्ट आहे की काही महिला ज्या आहेत परराज्यातून महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत किंवा परराज्यातल्या महिला आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर जर लग्न केलं असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये पतीचा जन्माचा दाखला तुम्हाला देता येऊ शकतं किंवा पतीचा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला देता येईल किंवा अधिवास प्रमाणपत्र जे आहे पतीचं ते तुम्हाला देता येईल. ज्या महिला महाराष्ट्र राज्याच्या बाहेर च्या आहेत आणि त्यांनी महाराष्ट्र राज्यातील पुरुषासोबत पतीसोबत लग्न झालं असेल तर त्यांना या गोष्टी देता येऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे उत्पन्नाच्या दाखल्याच्या संदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आहे उत्पन्नाच्या दाखला आणि अधिवास डोमेसाईल अधिवास प्रमाणपत्राच्या संदर्भातली. तर उत्पन्नाच्या दाखल्याची अट आहे, ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्न दाखला देण्याची आवश्यकता बिलकुल नाहीये. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला सुद्धा त्यांना तुम्हाला देण्याची गरज नाही, डोमेसाईल प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला देण्याची गरज नाहीये. त्यामुळे त्याचबरोबर तिसरं महत्त्वाची गोष्ट, पाच एकरपेक्षा जास्त शेतीचं शेतकरी शेती असेल तर तुम्हाला सुद्धा त्या योजनेमध्ये भाग घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळी योजना सुरू झाली, योजनेचा शासन आदेश आला, त्यावेळी म्हटलं होतं की विधवा महिला, निराधार महिला, विवाहित महिला आणि परित्यक्त्या महिलांनाच याचा लाभ मिळणार होता. तर आता या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे या योजनेमध्ये अविवाहित महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ज्या महिला अविवाहित आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, या योजनेचं पूर्णपणे स्वरूपच बदललेलं तुम्हाला दिसून येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पुन्हा एकदा आपल्या नवीन प्रेक्षकांसाठी सांगण्यात येते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची व-, वयाची अट आहे ती आता एकवीस ते पासष्ट झालेली आहे, त्यामुळे ते एक लक्षात घ्या. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे की तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र द्यायचं नाहीये. अधिवास प्रमाणपत्राच्या ऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं तुम्हाला रेशन कार्ड देता येईल, मतदान कार्ड देता येईल, शाळा सोडल्याचा दाखला देता येईल आणि जन्माचा दाखला सुद्धा देता येईल. ही एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ही योजना प-, पूर्वी विधवा महिलांसाठी होती, परित्यक्ता महिलांसाठी होती, निराधार महिलांसाठी होती आणि विवाहित महिलांसाठी होती. तर या याच्यामध्ये अविवाहित महिला, अनमॅरिड मुली सुद्धा या याच्या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. त्यामुळे ते एक गोष्ट त्याच्यामध्ये दिसून येईल. आणि चौथी गोष्ट म्हणजे की या योजनेचा अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत भरता येऊ शकतो. त्यामुळे ज्या, अ, ज्या, अ, महिलांना अर्ज भरायचा आहे त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत तारीख आहे आणि तुम्हाला लाभ मात्र जुलै दोन हजार चोवीस पासूनच मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आ-, आजच्या, अ, निर्णयामध्ये दिसून येते. त्यामुळे, अ, येत्या काळामध्ये जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ घ्यावा असं योजना संदूक चॅनलच्या वतीने आवाहन करण्यात येते. त्याचबरोबर, अ, कागदपत्र जे आहे, अर्ज जे भरण्याचं जे, अ, काम आहे किंवा अर्ज कोणाकडे द्यायचा हा एक मुद्दा होता, तर अर्ज तुम्हाला जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे द्यायचा आहे. ऑनलाईन पोर्टल चालू होतं मधीत, परंतु ते, अ, काही पोर्टलचं काही त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये नारी शक्ती दूत नावाचा जो ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून, अ, फॉर्म भरले जाणार आहेत, परंतु पोर्टल कार्यान्वित अजून झालेलं नाही आहे. त्याची लिंक, अ, जी आहे ती अंगणवाडी सेविकांसाठी, अ, सेविकांकडे आहे, अ, परंतु ते, ते ऑनलाईन अर्ज न करता तुम्ही थेट, अ, त्याचे क-, जे काही कागदपत्र असतील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा, अ, अर्ज कसा, अ, आहे, तो जो अर्ज आहे तो अर्ज देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही त्या अर्जासोबत ही, अ, कागदपत्र जोडा, अ, ज्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड जोडायचं आहे, अ, पंधरा वर्षाच्या रहिवाशासाठीचं रेशन कार्ड जोडा, शाळा सोडल्याचा दाखला जोडा किंवा जन्माचा दाखला जोडा किंवा मतदार ओळखपत्र जरी जोडलं तरी चालणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठीची अट शिथिल करण्यात आलेली आहे, त्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तुम्हाला, अ, रेशन कार्ड जोडा, अ, पिवळ, पिव-, पिवळं असेल रेशन कार्ड तरी चालेल, केशरी रेशन कार्ड असेल तरी सुद्धा तुम्हाला चालणार आहे. आणि त्याचबरोबर बँक पासबुक जोडून तुमचा अर्जावरती फोटो लावा आणि हा अर्ज जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे द्या. अंगणवाडी सेविकेला अर्ज दिल्यानंतर त्याची पोच पावती मात्र घ्यायला तुम्ही विसरू नका, अशी विनंती योजना संदूक चॅनलच्या वतीने तुम्हाला करण्यात येते. जास्तीत जास्त, अ, या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात येते. याचसोबत तुम्ही योजना संदूक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योजना संदूक चॅनल आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत, आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत, अ, त्याचे व्हिडिओ शेअर करत राहा, अ, असंच, अ, तुम्हाला आवाहन करण्यात येते. धन्यवाद मंडळी.